नमस्कार. आरोग्य क्षेत्रात, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात एक चांगली संधी शोधणाऱ्या सर्वांसाठी आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. राष्ट्रीय आरोग्य अभियान, ज्याला आपण N H M म्हणतो, त्या अंतर्गत रत्नागिरीमध्ये काही पदांसाठी भरती निघाली आहे. तर मग ही नेमकी काय संधी आहे, कोण अर्ज करू शकतं आणि अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, या सगळ्याची सविस्तर माहिती आपण आजच्या या माहितीपत्रकातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, ही सगळी माहिती आपण व्यवस्थित टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत, म्हणजे गोंधळ नको. आपण एकूण सहा भागांमध्ये ही भरती प्रक्रिया पाहणार आहोत. सर्वात आधी भरतीची ओळख करून घेऊ, मग पदं कोणती आहेत आणि पगार किती आहे ते पाहू. त्यानंतर आवश्यक पात्रता काय आहे, अर्ज कसा आणि कुठे करायचा, शुल्क आणि महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत आणि सगळ्यात शेवटी काही महत्त्वाच्या अटी आणि सूचना. चला, पहिल्या मुद्द्याकडे वळूया. तर ही भरती कोण आयोजित करतंय? ही भरती प्रक्रिया राष्ट्रीय आरोग्य अभियान रत्नागिरीच्या अंतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटीमार्फत राबवण्यात येत आहे. म्हणजे ज्यांना सार्वजनिक आरोग्य सेवेत काम करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. आता अर्ज करण्याआधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. ही जी पदभरती आहे ती कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाहीये. ही पदं पूर्णपणे कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरली जाणार आहेत. याच्या अटी काय असतील याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत, पण हा मुद्दा सुरुवातीलाच स्पष्ट असणं गरजेचं आहे. चला, आता त्या मुद्द्याकडे येऊया ज्याची आपण सगळेच वाट बघत असतो, म्हणजे नक्की कोणती पदं आहेत आणि त्यासाठी मानधन किती मिळणार. तर या भरतीमध्ये एकूण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या पदांसाठी जागा निघाल्या आहेत. तर लक्ष द्या, पहिलं पद आहे अंशकालीन वैद्यकीय अधिकारी म्हणजे पार्ट टाइम मेडिकल ऑफिसर. यासाठी दोन जागा आहेत आणि मासिक मानधन आहे तीस हजार रुपये. दुसरं पद आहे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक म्हणजे पब्लिक हेल्थ मॅनेजर. यासाठी एक जागा आहे आणि मासिक मानधन बत्तीस हजार रुपये आहे. आणि तिसरं पद आहे ए एन एम आरोग्य सेविका, ज्याच्यासाठी तीन जागा आहेत आणि मासिक मानधन अठरा हजार रुपये आहे. आणि हो, नोकरीचं ठिकाण कोणतं असेल? तर ज्या उमेदवारांची निवड होईल त्या सर्वांना रत्नागिरी जिल्ह्यातच काम करावं लागेल. कामकाज प्रामुख्याने जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या परिसरात असेल, त्यामुळे स्थानिक उमेदवारांसाठी ही एक चांगली संधी ठरू शकते. ठीक आहे, पदं समजली, पगारही समजला, पण आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. या पदांसाठी अर्ज करायला शिक्षण काय हवं आणि वयाची अट काय आहे? चला, आता आपण शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पहिलं पद अंशकालीन वैद्यकीय अधिकारी. यासाठी उमेदवाराकडे एम बी बी एस ही पदवी असणं बंधनकारक आहे. हे तर झालंच, पण त्यासोबत ज्यांच्याकडे संबंधित कामाचा अनुभव आहे अशा उमेदवारांना निवडीमध्ये प्राधान्य दिलं जाईल. दुसरं पद आहे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक. या पदासाठी पात्रता थोडी वेगळी आहे. उमेदवाराकडे कोणत्याही मेडिकल शाखेतील पदवी म्हणजे डिग्री असायला हवी, पण फक्त डिग्री असून चालणार नाही. त्यासोबत Master of Public Health M P H, Master of Health Administration M H A किंवा मग M B A M B A यापैकी कोणती तरी एक पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असणं आवश्यक आहे. आणि तिसरं पद ए एन एम आरोग्य सेविका.
ए एन एम म्हणजे ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी. या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने ए एन एमचा कोर्स पूर्ण केलेला असणं अनिवार्य आहे आणि इथे सुद्धा संबंधित कामाचा अनुभव असल्यास तो नक्कीच फायद्याचा ठरेल. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. खुल्या प्रवर्गातून म्हणजे ओपन कॅटेगरीतून अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा अडोतीस वर्षे आहे. तर जे उमेदवार राखीव प्रवर्गातून येतात, त्यांना नियमानुसार पाच वर्षांची सूट देण्यात आली आहे, म्हणजे त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षे आहे. इथे एक विशेष सूचना आहे जी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर अर्ज करणारे उमेदवार साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असतील, तर त्यांना जिल्हा शल्य चिकित्सक म्हणजेच डिस्ट्रिक्ट सर्जन यांच्याकडून दिलेलं शारीरिक योग्यतेचं प्रमाणपत्र म्हणजेच फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट अर्जासोबत जोडणं बंधनकारक असेल. बरं, आतापर्यंत आपण पद, पगार, शिक्षण आणि वयाची अट हे सगळं पाहिलं. आता समजा की आपण पात्र आहोत, तर मग अर्ज करायचा कसा आणि तो कुठे जमा करायचा? चला, अर्ज प्रक्रियेची माहिती घेऊया. एक गोष्ट इथे स्पष्टपणे लक्षात घ्या की अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन नाहीये, ती पूर्णपणे ऑफलाईन आहे. म्हणजे काय, तर सगळ्यात आधी तुम्हाला अधिकृत जाहिरातीमधून अर्जाचा नमुना डाउनलोड करून घ्यावा लागेल. तो व्यवस्थित भरून त्यासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती आणि शुल्क भरल्याची पावती जोडून हा संपूर्ण अर्ज तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन जमा करायचा आहे. आणि तो पत्ता कोणता आहे? हा पत्ता अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट ऐका आणि हवं तर नोंदवून घ्या. अर्ज जमा करण्याचा पत्ता आहे National Urban Health Mission Department, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा शासकीय रुग्णालय परिसर, रत्नागिरी. याच पत्त्यावर तुम्हाला तुमचा अर्ज स्वतः नेऊन द्यायचा आहे. चला, आता बोलूया दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींबद्दल, पैसे आणि वेळ. म्हणजेच अर्ज करण्यासाठी शुल्क किती आहे आणि अर्ज करण्याच्या तारखा कोणत्या आहेत. या दोन्ही गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. जे उमेदवार खुल्या प्रवर्गातून म्हणजेच ओपन कॅटेगरीमधून अर्ज करत आहेत, त्यांच्यासाठी अर्ज शुल्क दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपये आहे. आणि जे उमेदवार राखीव प्रवर्गातून म्हणजे रिझर्व्ड कॅटेगरीतून अर्ज करत आहेत, त्यांच्यासाठी अर्ज शुल्क शंभर रुपये म्हणजे हंड्रेड रुपीज ठेवण्यात आले आहे. आता हे शुल्क भरायचं कसं? तर यासाठी तुमच्याकडे पर्याय आहेत. आपण हे शुल्क ऑनलाईन पद्धतीने, जसं की U P I, net banking किंवा मग डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडीद्वारे भरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, शुल्क भरल्यानंतर त्याची पावती अर्जासोबत जोडायला विसरू नका. आता तारखा, या तर कॅलेंडरमध्ये लगेच नोंद करून ठेवा. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे आणि अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवा, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, कारण अर्ज प्रत्यक्ष जाऊन द्यायचा आहे. त्यामुळे वेळेच्या आत अर्ज सादर करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता आपण माहितीपत्रकाच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत.
या भरती प्रक्रियेशी संबंधित काही खास अटी आणि सूचना आहेत, ज्या प्रत्येक अर्जदाराने नीट समजून घेणं आवश्यक आहे. निवड झाल्यानंतर काय प्रक्रिया असेल ते समजून घ्या. ज्या उमेदवारांची निवड होईल त्यांना अकरा महिने एकोणतीस दिवसांसाठी एक करारनामा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट करून द्यावा लागेल. इतकंच नाही तर शंभर रुपयांच्या बॉन्ड पेपरवर नमूद केलेल्या सर्व अटी आणि शर्ती मान्य आहेत हे लिहून द्यावं लागेल. ही एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे जी सर्वांनी लक्षात ठेवावी. निवड प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने आणि फक्त आणि फक्त गुणवत्तेच्या आधारावरच होणार आहे. कोणत्याही प्रकारची शिफारस किंवा इतर मार्गांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास त्या उमेदवाराला भरती प्रक्रियेतून सरळ अपात्र ठरवलं जाईल. त्यामुळे आपल्या पात्रतेवर विश्वास ठेवा. तर ही होती राष्ट्रीय आरोग्य अभियान रत्नागिरी अंतर्गत निघालेल्या पदभरतीची सविस्तर माहिती. या सगळ्या माहितीनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच मनात येतो की आपल्या सार्वजनिक आरोग्य सेवेमध्ये अशा कंत्राटी पदांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांचं महत्त्व किती आहे, यावर नक्कीच विचार करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी एकदा अधिकृत जाहिरात स्वतः काळजीपूर्वक वाचा. सर्वांना शुभेच्छा.